चला तर मग हे मऊ लुसलुशीत जे चीज बघताय तुम्ही ते मी घरी बनवलं आहे. चीज बनवायचं खूप सोपी पद्धत आहे. खूप जणांना वाटतं की चीज बनवायचं म्हणजे खूप मोठी फार अवघड गोष्ट आहे, पण आज आपण एकदम सोप्या पद्धतीने बघूया. सगळ्यात अगोदर मी पातेल्यात दूध घेतलं, साधारण एक ते दीड लिटर दूध घेतलं. अर्ध पाणी आणि अर्ध व्हिनेगर असं आपण दुधात मिक्स करून घेणार आहोत. एक ते दीड मिनटात आपलं दूध एकदम फाटतं आणि अशा प्रकारे छान पनीर तयार होतं. हे पनीर व्यवस्थित एका चाळणीत घ्यायचं. एका छोट्या पळीने हे पनीरमधलं पाणी पूर्ण काढून टाकायचं किंवा तुम्ही कपड्यात गाळलं तरी चालेल. गाळून घेतल्यानंतर आपण जे हे पनीरचं पाणी उरलेलं आहे यात एक चमचा मीठ घालायचं. तुम्ही म्हणाल की मीठ का, तर आपल्या चीजला थोडा खारटपणा येण्यासाठी आपण यात मीठ टाकणार आहोत. त्यानंतर आपण जे पनीर करून ठेवलं आहे ते पनीर यात घालायचं. व्यवस्थित एक ते दोन वेळा बुडवून घ्यायचं. सगळा खारेपणा व्यवस्थित आपल्या ह्या पनीरला लागला पाहिजे. व्यवस्थित बुडवून घेतल्यानंतर ते काढून घ्यायचं. त्यानंतर एक छोट्या वाटीत लिंबाचा रस घ्यायचा, दोन ते तीन चमचे साधारण लिंबाचा रस घ्यायचा आणि त्यात एक इनोचं पॅकेट टाकायचं, दोन चमचे पाणी घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर आपण एका मिक्सरच्या भांड्यात आपण हे जे पनीर करून ठेवलं ते, आपण जो वाटीत इनोचा घोळ करून घेतला तो आणि एक बटरची अर्धी क्यूब घालायची आणि हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करायचं. इतकं मस्त चीज होतं. आणि तुम्ही म्हणाल की इनो का टाकायचं, तर आपल्या चीजला एकदम मस्त टेस्ट येते त्याच्यामुळे आणि फ्लफी होतं आपलं चीज, त्यामुळे इनो घालायचं. हे फक्त एवढं लक्षात ठेवायचं की सगळं मी सांगितल्याप्रमाणे स्टेप बाय स्टेप करा, तुमचं चीजसुद्धा अगदी बाहेरच्यासारखंच होईल. त्यानंतर आपण हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. बारीक करून घेतल्यानंतर गॅसवर एक भांडं ठेवायचं, त्यात पाणी टाकायचं, एक रिंग ठेवायची आणि आपण जे हे मिक्सरमधून जे बारीक करून ठेवलेलं मिश्रण आहे आपलं ते मिश्रण एका भांड्यात घालायचं आणि थोडं पातळ करून घ्यायचं. त्याच्या गाठी पूर्ण मोकळ्या करून घ्यायच्या आणि नंतर साधारण एक ते दोन मिनटात हे अगदी मऊ होऊन जातं. आणि त्यानंतर तुम्ही एका स्टीलच्या किंवा काचेच्या डब्यात फ्रीजमध्ये साधारण दोन ते तीन तास ठेवायचं. इतकं मस्त चीज होतं तुमचं, कुणालाच विश्वास बसणार नाही की हे बाहेरून आणलेलं चीज नाही. त्यामुळे नक्की ट्राय करा आणि मला खूप छान प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून आभार, कारण तुमच्याशिवाय माझे एक हजार सबस्क्रायबर अगदी कधीच शक्य नव्हते. त्यामुळे पुन्हा एकदा तुमचे खूप खूप मनापासून आभार. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर मैत्रिणींना, नातेवाईकांना नक्की शेअर करा आणि अशाच माझ्या छान छान सोप्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करायला अगदी नक्की विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशा छान नव्या सोप्या सोप्या रेसिपीज घेऊन. आणि हो, तुम्ही हे चीज फ्रँकीमध्ये सुद्धा वापरू शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही साधारण आठ ते दहा दिवस अगदी मस्त वापरू शकता. त्यामुळे नक्की ट्राय करा. आणि अशाच सोप्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी पुन्हा एकदा सांगते की चॅनल सबस्क्राईब करायला अगदी नक्की विसरू नका. लवकर भेटू आपण. बाय.